धनगर समाजातील मुलांना चांगलं शिक्षण मिळावं आणि त्यांना मुख्य प्रवाहासोबत जोडून घेता यावं, यासाठी मागील वर्षी धनगर समाजातील नेत्यांनी आदिवाशांना दिलं जाणारं ST आरक्षण धनगर समाजालाही दिलं जावं म्हणून अनेक आंदोलनं केली होती. पण सरकारनं त्यांची ही मागणी मान्य केली नाही. पण धनगर मुलांना शिक्षण घेणं सोपं करण्यासाठी सरकारनं काही योजना सुरू केल्या होत्या. त्यातलीच एक राजे यशवंत होळकर विद्यार्थी विकास योजना आहे. पण आता या योजनेतही कोट्यावधींचा घोटाळा झाला असल्याचं समोर येत आहे. मंत्री अतुल सावे यांच्याच इतर मागास बहुजन कल्याण खात्यात हा घोटाळा झालाय. धनगर समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी खर्च केला जाणारा पैसा हा संस्था चालकापासून ते शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी परस्परच लाटल्याचं समोर येत आहे. गेल्या 3 वर्षापासून हा अनागोंदीत कारभार सुरू होता, ज्यामध्ये दरवर्षी 288 कोटीचा अपहार केला जात होता. ज्या मुलांसाठी अनुदान दिलं जात होतं ते त्यांच्यापर्यंत पोहोचतच नसल्याचं एका रिपोर्टनुसार समोर आलंय. काय आहे हा रिपोर्ट? धनगर मुलांचे पैसे कोणी खाल्लेत? मंत्री सावेंचा त्यामध्ये किती वाटा आहे? एक एक करून ही सगळी माहिती आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra Bhumi. हा घोटाळा कसा झाला आणि याची सुरुवात कशी झाली हे माहिती करण्यासाठी आपण 2019 मध्ये या सरकारने एक योजना आणली होती, ती आधी समजून घेऊयात. तर नोव्हेंबर 2019 मध्ये राज्यात विधानसभेची निवडणूक झाली होती. पण त्याआधीच ऐन निवडणुकीच्या तोंडावर तत्कालीन सरकारनं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला खुश करण्यासाठी एक योजना आणली होती. इतर मागास बहुजन विभागातून धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळेत शिक्षण देणारी योजना असं या योजनेचं नाव होतं. पुढे 2025 मध्ये राजे यशवंत होळकर विद्यार्थी विकास योजना असं या योजनेचं नामकरण करण्यात आलं. या योजनेतून दरवर्षी राज्यातील 5500 विद्यार्थ्यांना शहरातील इंग्रजी शाळेत शिक्षण घेण्यासाठी राहण्याची आणि जेवण्याची सोय करण्याची तरतूद होती. आता ही संख्या वाढून 31,000 पर्यंत गेली आहे. त्यासाठी राज्यातील काही संस्थांना मान्यता देण्यात आली होती. या संस्थांमध्ये धनगर समाजातील मुलांना राहण्यासाठी वसतिगृहाची व्यवस्था असणं बंधनकारक होतं. प्रत्येक संस्थेत सरकारनं दिलेल्या मान्यतेनुसार विद्यार्थ्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था ही संस्था चालकांना करावी लागत होती. याशिवाय संस्थांमध्ये 100 पुस्तकांचं ग्रंथालय, संगणक प्रयोगशाळा, sports room, music room, art room अशा स्वतंत्र खोल्या असणं आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टींची पूर्तता करणाऱ्या संस्थेलाच शासनाकडून या योजनेत सहभागी होण्यासाठी मान्यता मिळते. त्यासाठी सरकारकडून संस्थांना एका विद्यार्थ्यामागे 70,000 रुपयांचं अनुदान दिलं जाणार होतं. मात्र 2019 मध्ये शासन निर्णय निघूनही योजनेला प्रत्यक्षात येण्यासाठी 2021 साल उजाळावं लागलं. यावेळी मात्र सरकार बदललेलं होतं. महायुतीचं सरकार जाऊन राज्यात महाविकास आघाडी सरकार आलं होतं.
या सरकारमध्ये काँग्रेस पक्षाचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्याकडे हे खातं होतं. त्यांनी ही योजना प्रत्यक्षात सुरू केली तेव्हा पहिल्यांदा या योजनेच्या माध्यमातून राज्यातील काही संस्थांना धनगर समाजाच्या मुलांच्या निवासी शाळेसाठी मान्यता देण्यात आल्या. आता हा पहिला टप्पा संपला. इथपर्यंत सगळं सुरळीत सुरू होतं. ज्या संस्थेनं मान्यतेसाठी अर्ज केला तो मंजूर केला जात होता. जिल्हा शालेय विभागातून या संस्थांची पडताळणी केली जात होती. विशेष म्हणजे 2019च्या GR नुसार ज्या संस्थेंना मान्यता मिळाली अशा संस्थांची दरवर्षी जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्याची अटही घालून देण्यात आली. पण या सगळ्या नियमांची पायमल्ली करून खोट्या आणि बनावट कागदपत्रांच्या आधारावर अनेक संस्थांना या योजनेत सामील करून घेण्यात आलं. 10-20 करत करत आज राज्यात 116 संस्थांना धनगर विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाची मान्यता देण्यात आल्या आहेत, ज्यामधून दरवर्षी 31,000 विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून अनुदान दिलं जातं, ज्यासाठी अर्थसंकल्पात 288 कोटी रुपयांची तरतूद केली गेली होती. दरवर्षी ही रक्कम या संस्थांना दिली जाते. प्रत्येक संस्थेला कमीत कमी 100 विद्यार्थ्यांचा कोटा दिला गेलाय, म्हणजे एका संस्थेला दरवर्षी 70 लाख रुपये अनुदान दिलं जातं. पण त्यासाठी संस्थेतील वसतिगृहात धनगर समाजातील 100 विद्यार्थी असायला हवेत. आजची परिस्थिती अगदी याच्या उलट गेली आहे. एका रिपोर्टनुसार मागील 2 वर्षात म्हणजेच या नवीन सरकारच्या काळात मान्यताप्राप्त संस्थांच्या संख्येत कमालीची वाढ झाली आहे. पण यातील अनेक संस्थांमध्ये ना वसतिगृह आहेत नाही विद्यार्थी, तरी या संस्थांनी शासनाकडून दरवर्षी विद्यार्थ्यांच्या नावावर अनुदान घेतंय. थोडक्यात काय की एक संस्था उघडायची, शासनाकडून तिला मान्यता मिळवायची आणि पैसे कमवायचे, असं अनेक संस्था चालकांनी केल्याचं या रिपोर्टमधून समोर आलंय. एकट्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अशा 9 संस्था आहेत. त्यापैकी 2 संस्थांमध्ये वसतिगृहच नसल्याचं उघड झालंय. त्यापैकीच एक आसेगावची स्वामी विवेकानंद ग्लोबल स्कूल आहे. या शाळेलाही 100 विद्यार्थ्यांची मान्यता देण्यात आली आहे. प्रत्यक्षात मात्र या शाळेत एकही धनगर मुलगा राहत नाही. तरीही संस्था चालकानं सरकारकडून 100 विद्यार्थ्यांचं अनुदान काढलंय. गॅलेक्सी इंटरनॅशनल स्कूलमध्येही सेम प्रकार चालू आहे. इथेही वसतिगृह नसताना विद्यार्थ्यांच्या नावावर लाखो रुपयांचं अनुदान लाटण्यात आलंय. अशा राज्यभरात कितीतरी शाळा असतील याचा ठीक आकडा सध्या तरी समोर आलेला नाहीये, पण या विभागात कोट्यवधींचा अपहार झाला असल्याचं कळतंय. सध्या या विभागाचा कारभार हा मंत्री अतुल सावे यांच्याकडे आहे. आतापर्यंत त्यांच्यावर कोणत्याही घोटाळ्याचे आरोप झालेले नाहीत, पण घोटाळ्यात शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांपासून ते मंत्रिमंडळातील लोक सहभागी असल्याचं एका संस्था चालकाने कबूल केलंय आणि त्यांनी सांगितलंय की शासनातील लोकांनी 20 लाख रुपये दिले की ते संस्थेला मान्यता मिळवून देतात. यामध्ये जिल्हा पातळीवरून ते मंत्रिमंडळातील लोक काम करत असतात. प्रत्येकाचा कामानुसार रेट ठरलेला आहे. गेल्या 2 वर्षापासून हा भोंगळा कारभार चालू असल्याचं त्या संस्था चालकाकडून सांगण्यात आलंय. गेल्या 6 महिन्यांपासून ही खातं सावेंकडेच आहे, तरीही खात्यात सर्रास भ्रष्टाचार होतोय. त्यामुळे सावेंचाही या प्रकरणात हात असेल का असा तर्क लावला जातोय.
धनगर समाजाकडून या प्रकाराच्या विरोधात आवाज उठवला जातोय. त्यामुळे येणाऱ्या काळात मंत्री सावे यांच्या अडचणीमुळे वाढ होणार आहे. सध्या सावे यांनी या संदर्भात कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे या घोटाळ्याचा घूळ अजून वाढतंय. आता यामध्ये कोण कोण सहभागी आहेत, त्यांची चौकशी केली जाईल का आणि आरोपींना त्यांची शिक्षा मिळणार का, ही येणाऱ्या काळात कळेलच. बाकी तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? सावेंचा यात संबंध असेल का? का अधिकाऱ्यांनीच त्यांच्या माघारी हा सगळा कारभार केला असेल? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.